नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे भाऊ. दोन एक दिवस गॅप पडला आपला व्हिडिओचा. मित्रांनो, आज आहे बुधवार. आपण आले बाजार भाव वर चर्चा करणार आहे. वार बुधवार, तारीख सतरा सप्टेंबर. सर्वप्रथम सर्व मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मुक्तीसंग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचा बाजारभाव आपण जर चर्चा केली तर भरपूर शेतकऱ्यांचे फोन असे आले की लयच व्यापारी कम म्हण कमी म्हणताय. तर आपण आज रिअल जो आज सौदा झालेला आहे, गाव तालुका सहित तुम्हाला आज मी सांगणार आहे. भरपूर शेतकऱ्यांचे फोन असे आले की पंचवीस म्हणताय, सत्तावीस म्हणताय, अठ्ठावीस म्हणताय, जुना नवा माल पाच रुपयेच म्हणताय. मित्रांनो, आज जर बाजारभावाची चर्चा करायची म्हटली आणि काही शेतकरी असं पण म्हणताय की व्यापारी म्हणताय बुवा की आता नवीन माल चालू होईल. नवीन माल किती दिवसात चालू होईल? अजून कमीत कमी एक महिना लागू शकतो. ज्या सड लागलेल्या अद्रकी आहे नवीन प्लॉट, ते कमीत कमी एक महिना अजून शेतकरी देणार नाही. आणि जे देतील त्यांचे जे मे पंधरा मेची लावण आहे ते शेतकरी देतील असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, आज सिल्लोड तालुक्यामध्ये सौदा झालेला आहे तेहतीस रुपये जुना माल आणि नवीन माल दहा रुपये. सिल्लोड तालुक्यामध्ये धानोरा या गावामध्ये हा सौदा झालेला आहे. मित्रांनो, आजचा बाजारभाव सांगितला आणि तुमच्याकडे काय सौदे चालू आहे हे पण सांगा. आणि सांगली सातारा सांगली साताऱ्याकडे पण चौतीस ते छत्तीस रुपयापर्यंत हे सौदे चालू आहे मित्रांनो. काढणी पण चालू आहे. आणि कुठं व्यापारी दाबून मारण्याचा प्रयत्न हा शेतकऱ्याला कायम करत असतो. जर शेतकऱ्याने जर परत परत जर फोन केला तर व्यापारी रिवर्स रिवर्स येत जात येत येत जातो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून सांगा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि भरपूर शेतकरी आता एक दोन कमेंट निगेटिव्ह असतेच मला की कुठे एवढा भाव आहे का, तू काही पण सांगतो, तुझ्याकडे कसली अपडेट आहे. मित्रांनो, मी तुमच्यासारख्या शेतकऱ्याकडूनच अपडेट घेत असतो, मी व्यापाऱ्याला फोन लावत नसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून सांगा. मी शेतकऱ्याकडूनच अपडेट घेत असतो, कारण चर्चा झाली पाहिजे शेतकऱ्यांमध्ये. व्यापारी खरा भाव सांगत नाही. काय वाटते तुम्हाला कमेंट करून सांगा. जय जवान, जय किसान.